हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ हा ब्लॉग कमी आणि थोडासा माझ्या पर्सनल एक्सपिरियन्सवरनं आपण timemanagement कसं करायचं हे तुम्ही थंबनेलवरती वाचत असेल, तर मी तुम्हाला आज शेअर करणार आहे ज्या गोष्टी मी स्वतः वापरते माझ्या आयुष्यामध्ये आणि माझा timemanagement करते. रोजच्या जीवनामध्ये काय कामं करून कसा टाइम वाचवून स्वतःसाठी वेळ कसा काढावा हे मी आज तुम्हाला सांगणार आहे पर्सनल एक्सपिरियन्सवरून. मी तुम्हाला आज पाच गोष्टी सांगणार आहे ज्या मी माझ्या आयुष्यात वापरते आणि माझा टाइम वाचवते. तर तुम्हीही तुम ह्या टेक्निक्स वापरून तुमचा टाइम नक्कीच वाचवू शकता. तर मी तुम्हाला आज त्या टिप्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर शेवटची टिप ही खूप महिलांसाठी फायदेशीर ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आजच्या ब्लॉगला सुरुवात करू. टीप नंबर एक, सकाळी उठल्यावर किमान दोन तास तरी फोनला हात लावायचा नाही. म्हणजे कसं होतं, सकाळी अलार्म वाजला की आपण अलार्म बंद करून दोन मिनिटांनंतर डोळे उघडून जेव्हा फोन बघतो तेव्हा फोनवरती कुठली ना कुठली नोटिफिकेशन आलेली असते, त्यामुळे आपण ते नोटिफिकेशनला क्लिक करतो. मग व्हॉट्सअपवरती कोणी स्टेटस ठेवलंय, कोणी काय स्टेटस ठेवलंय, आज कोणाचा बर्थडे, मग त्याला विश करणं, सगळं बघणं, यामध्ये आपला खूप सारा टाइमपास होतो. आणि मग आपण असं म्हणतो, अरे बापरे, इतका टाइम होऊन पण गेला, सकाळचा टाइम कसा निघून जातो ना कोणाला समजतच नाही. तर हे सगळं तुमच्यासोबतही होतच असेल. त्यामुळे मी माझ्या आयुष्यामध्ये सकाळी उठल्या उठल्या किमान दोन तास मी फोनला हात लावत नाही. सकाळची जी काही कामं असतील ती एकामागून एक फटाफट आवरून घेते, त्यामुळे माझा टाइम वाचतो. तुम्ही तुमची कामं आवरून झाल्यानंतर तुम्हाला हवा तितका वेळ तुम्ही मोबाईल बघूच शकता. त्या मोबाईल बघून घेऊन घाईघाईमध्ये कामं आवरून घेण्यापेक्षा तुम्ही आधी कामं आवरून शांतपणे मोबाईल बघू शकता, फोन करू शकता, स्टेटस बघू शकता, तुम्हाला जे काही तुमच्या मोबाईलवरती करायचं आहे ते तुम्ही करू शकता. टीप नंबर दोन खूप लोकांना कदाचित आवडणार नाही, पण मी माझ्या आयुष्यामध्ये करते. त्याने माझा खूप सारा टाइम वाचतो आणि मला स्वतःसाठीही टाइम मिळतो. तर टीप नंबर दोन अशी आहे की सगळे कामं अल्टरनेट डेजने करायची. ओके, आता तुम्ही म्हणाल विशाखा हे कसं शक्य आहे, रोज तर आपल्याला जेवावं लागतं, रोज तर भांडी निघतातच, रोज तर कपडे निघतातच, रोज तर सगळं घर खराब होतच. हा, मलाही माहितीये की सगळ्या कामं रोजच्या रोज आपल्याला करावीच लागतात, पण त्यातलीही काही कामं तुम्ही अशी आहेत की जी तुम्ही रोज नाहीही केली तरी चालते. जसं की मी आता माझ्या आयुष्यामध्ये माझ्या घरात माणसं कमी आहेत, तीनच माणसं आम्ही आहोत, तर त्यामुळे आमचे रोजचे कपडे कमी निघतात. तर मी अल्टरनेट डेजने कपडे धुते आणि जो काही वेळ वाचेल तो मी माझ्या स्वतःच्या कामासाठी वापरते. मग ते तुम्ही तुमचं ऑफिसचं काम असू शकतं, तुम्ही जो काही छंद जोपासायचा असेल तो तो वेळ तुम्ही स्वतःसाठी देऊ शकता नक्कीच. तर मी काय करते, मी अल्टरनेट डेजने पोछा लावणं आणि अल्टरनेट डेजने कपडे धुणं अशा दोन गोष्टी करत असते. आता माझ्या घरामध्ये माणसं कमी असल्यामुळे माझं घर रोज खराब होत नाही, त्यामुळे मी अल्टरनेट डेजनेही पोछा लावला तरी माझं घर स्वच्छ सुंदर दिसतं. मी अल्टरनेट डेजने वॉशिंग मशीन लावते, त्यामुळे मला रोज कपडे धुणं, रोज पोछा लावणं ही कामं रोज रोज करावी लागत नाही. त्याच्याने माझा मेंटल स्ट्रेस कमी होतो, माझा वेळ वाचतो आणि मी तो वेळ स्वतःसाठी देऊ शकते नक्कीच. तर तुम्हीही तुमच्या लाईफस्टाईलनुसार तुम्हाला जी काही कामं अल्टरनेट डेजने करू शकतात अशी तुम्ही विचार करून काढू शकतात. रोज स्वयंपाक करावाच लागतो, त्यामुळे तो तुम्ही टाळू शकत नाही. रोज तुम्हाला भांडी निघतातच जेवणाची, त्यामुळे तुम्ही भांडीही टाळू शकत नाही. पण रोजचे रोज सगळ्याच काचा पुसणे, तुमच्या घरामध्ये जे काही तुमचं फर्निचर केलेलं असेल ते पुसणे, हे तुम्ही कामं अल्टरनेट डेजने नक्कीच करू शकतात. तर तुम्ही ही टीप नक्कीच तुमच्या आयुष्यात वापरून बघा आणि बघा, मला सांगा तुमचा वेळ वाचतोय की नाही. आता टीप नंबर तीन. टीप नंबर तीन अशी आहे की आपण इंडियन हाऊसवाईफ्स म्हणजे त्यातही आपण marathi हाऊसवाईफ्स अशा असतो की नको बाबा, नवऱ्याला सांगायला नको, मुलांना सांगायला नको, सगळी कामं आपली आपणच करूया. आणि मग ह्यामुळे काय होतं, सगळा कामांचा लोड फक्त आणि फक्त आपल्यावरती येऊन पडतो. त्यामुळे तुम्ही हेल्प मागायला लाजू नका, बिनधास्त हेल्प मागा. आणि जर कोणी स्वतःहून हेल्प ऑफर करत असेल तर नाही म्हणू नका, ह्यात तुमचंच चांगलं आहे. आता तुम्ही म्हणाल कसं, मुलांचा पसारा दिवसभर घरामध्ये पडलेलाच असतो. सगळ्यांच्या घरामध्ये मुलांच्या खेळण्यांचा पसारा, पुस्तकांचा पसारा, कधी कधी मुलांच्या कपड्यांचा पसारा हा पडलेलाच असतो, माझ्याही घरात असतो. मग यावर तुम्ही काय करू शकता, लहानपणापासूनच जे दोन वर्षाचं मूल झालं की त्याला त्याच्या त्याच्या गोष्टी कळायला सुरुवात होतात. त्यानंतर तुम्ही त्यांना डिसिप्लिन लावून तुमचा तुमचा पसारा तुम्ही कसा आवरू शकतात हे तुम्ही त्यांना शिकवू शकतात. तुम्ही त्यांना हाताला सोबत धरून त्यांना पसारा आवरायला, जागच्या जागी गोष्टी ठेवायला, म्हणजे तुमच्या घरामध्ये जे काही कॉर्नर असेल मुलांच्या खेळण्यांसाठी, मुलांच्या पुस्तकांसाठी, त्या कॉर्नरमध्ये पुस्तकं घेऊन तुम्ही पहिल्या दिवसापासून त्यांना शिकवताना कसं ठेवायचं हे सांगून सांगून एकदा त्यांना सवय लावून दिली आणि त्यानंतर त्यांना तुम्ही एकदाही सांगितलं की बाळा तुझा पसारा आवर, की ते पसारा आवरून घेतात. त्यामुळे तुमचा ताण कमी होतो, तुम्हाला वेळ मिळतो. आणि दुसरी गोष्ट, यामध्ये तुम्ही असंही करू शकता की एक कॉर्नर मुलांच्या खेळण्यांसाठी, एक कॉर्नर म्हणा किंवा एखादी रूम म्हणा किंवा रूम मधला छोटासा कॉर्नर म्हणा, तुम्ही मुलांच्या खेळण्यांसाठी ठेवू शकता. आता मी माझ्या घरामध्ये धन्वीला एक कॉर्नर करून दिलेला आहे आणि तिला सांगितलेलं आहे की ह्या कॉर्नरच्या बाहेर मला तुझी खेळणी दिसायला नको, हा कॉर्नर तुझा आहे, हा कॉर्नर अरेंज करणं, तो साफ करणं, तिथे कुठलीही घाण होऊ न देणं ही तुझी जबाबदारी आहे आणि ते खेळणी तुला तुझी तुझी आवरावी लागतील.
त्यामुळे तिला तिचा स्पेस मिळतो आणि मलाही माझा स्पेस मिळतो. ह्या दोन गोष्टींमुळे काय होतं की घर ऑर्गनाइज राहतं, घरामध्ये पसारा होत नाही आणि तो पसारा आपल्याला आवरावाही लागत नाही. त्यामध्ये मुलांची हेल्प होते. हा, आणि दुसरी गोष्ट, अजून काही गोष्टींमध्ये तुम्ही नवऱ्याची हेल्प घेऊ शकता. बाहेरून काही गोष्टी आणायच्या आहे, वाण सामान आणायचंय, ह्यामध्येही तुम्ही त्यांची हेल्प नक्कीच घेऊ शकता. ज्या दिवशी त्यांना सुट्टी असेल त्या दिवशी तुम्ही भाजीपाला आणायला सांगणं किंवा ग्रोसरीज आणायला सांगणं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही नक्कीच करू शकता. सगळ्याच गोष्टी स्वतःवरच्या स्वतःवरती ओढून घेतल्यामुळे आपल्या डोक्यावरती जास्त ताण येतो आणि मग आपल्याला असं वाटतं की अरे सगळे कामं मीच करते आहे आणि मला सगळाच ताण येतो आहे. टीप नंबर चार, वारांवरती कामं करणे. आता तुम्ही म्हणाल विशाखा हे तर नवीनच ऐकतो आम्ही, वारांवरती कामं करणे म्हणजे काय? हा, तर ऐक, वारांवरती कामं करणे म्हणजे तुमच्या इथे सपोज तुम्ही आता भाजीपाला आणायला जात असाल, कोणाकडे सोमवारचा बाजार असतो, कोणाकडे मंगळवारचा बाजार असतो, कोणा तर त्या बाजारानुसार तुम्ही त्या दिवशी ती कामं ऍडजस्ट करू शकता. म्हणजे आज तुम्ही अ, भाजीपालाचा वार असेल तुमचा, तर तुम्ही भाजीपाला घेऊन या. त्या दिवशी भाजीपाला धुणं, भाजीपाला साफ करून ठेवणं, हप्त्याभरासाठी सगळ्या भाज्या रेडी करून ठेवणं, म्हणजेच भाजीपाला धुवून त्यांना निवडून ठेवणं, काही भाज्या जर तुम्हाला उद्या करायच्या आहेत, परवा करायच्या आहेत, तर त्यांना कापून ठेवणं, फ्रीजमध्ये तो डब्बा पॅक करून ठेवू शकतात. दुसरी गोष्ट, आता मी डीप क्लिनिंग दर शनिवारी करते. म्हणजे घरामध्ये जी काही जाळी जळमट आलेली असतात तर शनिवारी ती काढली की आपल्या घरात लक्ष्मी येते असं म्हणतात. तर मी डीप क्लिनिंग फक्त शनिवारी करते. म्हणजेच घरातली सगळी जाळी जळमटं काढणं, सगळ्या कानाकोपऱ्यांतून एकदा झाडू फिरवणं, व्यवस्थित सगळ्या काचा भिंती, तिथे जिथे जिथे तुम्हाला काही वाटत असेल की डाग पडले, तुमचं फर्निचर, हे मी फक्त आणि फक्त शनिवारी क्लीन करते. त्यामुळे मी डेलीचा ह्यामध्ये माझा टाइम वेस्ट करत नाही. तसंच तुम्ही जेव्हा ग्रोसरीज भरतात, म्हणजे तुम्ही काही किराणा भरून आणतात, त्याच दिवशी तुम्ही बाकीची कामं अल्टरनेट दुसऱ्या दिवशी करू शकतात, किंवा मग तुम्हाला उद्या किराणा भरायला जायचं तर तुम्ही आज तुमचा टाइम तसा ऍडजस्ट करून घेऊ शकतात आणि दुसऱ्या दिवशी ग्रोसरीज आणल्यानंतर ती ग्रोसरीज लावण्यामध्ये तेवढा टाइम तुमचा मॅनेज करू शकतात. आणि एक गोष्ट, जसं जसं गोष्टी किराणा आपला संपतो, म्हणजे डाळ संपलीये, तांदूळ संपले किंवा मग शेंगदाणे संपले, त्यांचे जेही काही डब्बे रिकामे होतात ते त्याच दिवशीच्या भांड्यांसोबत घासून घ्यायचे. म्हणजे एकच दिवशी आपल्यावरती लोड पडत नाही. आणि हा जेव्हा लोड आपण असाच हलका करत जातो तर एकाच दिवशी सगळा लोड येऊन एकाच दिवशी आपल्याला ग्रोसरी पण भरून आणायची आहे, मग डब्बे खराब झाले, आपल्याला नेहमी स्वयंपाक करताना कुठली ना कुठली गोष्ट काढत असतो तर आपले चिकट हात असतात, घाण हात असतात, तर ते डब्याला लागून डब्बे नेहमी चिकट होतात. तर आपण त्या गोष्टी जसा डब्बा रिकामा होईल तसा घासला तर आपल्याला एकाच दिवशी सगळी कामं करावी लागत नाही आणि ह्याच्याने आपल्यावरचा ताण कमी होतो आणि आपला वेळही वाचतो.
आता शेवटची टीप, ती म्हणजे टीप नंबर पाच. आणि ही टीप सगळ्या महिलांच्या आयुष्यामध्ये खूप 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 महत्वाची आहे. टीप अशी आहे की गाडी चालवायला शिकणे. गाडी चालवायला खूप साऱ्या महिलांना, आता जे काही माझे व्हिडिओ बघत असतील, खूप साऱ्या महिला ऑलरेडी अशा असतील की ज्यांना गाडी चालवता येत असेल, पण ज्यांच्यासाठी ज्यांना नाही येत त्यांच्यासाठी माझी ही टीप आहे. मी जेव्हापासून स्वतः गाडी शिकले ना तेव्हापासून माझे खूप सारी कामं वेळच्या वेळी, म्हणजे काय व्हायचं की मला किराणा भरायला जायचंय किंवा मला भाजीपाल्याला जायचंय, तर मला प्रत्येक वेळेला यांच्यासाठी वाट बघावी लागायची, कारण ते काही जवळ नाहीये, थोडंफार लांबच आहे, तर गाडीने जावं लागतं किंवा रिक्षाने जावं लागतं. प्रत्येक वेळेला नवऱ्याला मला गार्डनला, मुलांना गार्डनला घेऊन जायचंय, आमच्यासोबत चला, मला भाजीपाला घ्यायला जायचंय, मला किराणा घ्यायला जायचंय, आम्हाला मुलांच्या हॉस्पिटलमध्ये जायचंय, मुलांचं काही चेकअप आहे, ह्यासाठी तुम्हाला दुसऱ्यांवरती डिपेंडंट राहायला लागत नाही आणि त्यामुळे वेळच्या वेळी तुमची कामं पटापट होतात आणि ह्यामुळे तुमचा जास्तीत जास्त टाइम वाचतो. आणि दुसरी गोष्ट, गाडी शिकल्यामुळे आपल्यामध्ये जो काही कॉन्फिडन्स येतो ना तो मी स्वतः अनुभवलेला आहे. त्यामुळे तुम्ही पण गाडी शिका आणि सेल्फ डिपेंडंट व्हा. कुठेही जाण्या येण्यासाठी तुम्हाला कोणाचीही वाट बघावी लागणार नाही की नवऱ्याला सुट्टी मिळाली की मग आपण मुलांना गार्डनला घेऊन जाऊया, नवऱ्याला सुट्टी मिळाली की आपण किराणा भरून येऊया. आणि त्यामुळे काय होतं, एक गंमत सांगते तुम्हाला, जेव्हा तुम्ही नवऱ्यावरती कमी डिपेंडंट होता ना तेव्हा नवऱ्यालाही असं वाटतं की अरे माझी बायको तर आधी मला सगळं सांगायची की आपण इकडे जाऊया, आपण तिकडे जाऊया, आता ती तर मला काही वेळच देत नाही, ती तिची तिची कामं सगळी करून घेते. त्यामुळे थोडंफार नवऱ्याचंही अटेन्शन आपल्यावरती येतं, तेही आपल्याला वेळ स्वतःहून द्यायला येतात. त्यामुळे ही टीप नक्कीच सगळ्या महिलांच्या कामी येणार आहे. तुम्ही गाडी शिका आणि ज्या महिला ऑलरेडी गाडी चालवायला शिकलेल्या आहेत त्यांना ही टीप कशी वाटली, तुमच्या आयुष्यात याचा काय उपयोग होतो आहे हे बाकीच्या महिलांनाही कमेंट करून नक्की सांगा. तर मैत्रिणींनो, आजच्या ह्या पाच टिप्स तुम्हाला कशा वाटल्या? माझ्या आयुष्यात तरी ह्या पाच गोष्टींमुळे माझा टाइम खूप सारा वाचतो, माझे कामही वेळच्या वेळी होतात, माझ्या घरात पसाराही दिसत नाही. तर हा सगळा टाइम वाचवून मी माझ्या स्वतःसाठी वेळ देऊ शकते. यामध्ये तुमचं वाचन असेल किंवा तुमचा एखादा छंद जोपासणं असेल, तुम्हाला गायनाची आवड असेल, तुम्हाला काही कलाकुसर करण्याची आवड असेल, हा सगळा टाइम वाचल्यानंतर तो टाइम तुम्ही स्वतःसाठी नक्कीच देऊ शकता. तर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, खूप सारे लोक व्हिडिओज बघतात, लाईक करत नाही आणि सबस्क्राईब सुद्धा करत नाही. तर ज्या ज्या लोकांनी अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जी मैत्रीण नेहमी तुम्हाला अशी म्हणत असते ना, अगं मला वेळच नाहीये, मला ना फ्रीज आवरायचंय, मला वेळच भेटत नाही, मला ना तुझ्या घरी यायचंय पण मला वेळच भेटत नाहीये, त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. अशी कुठली ना कुठली एक मैत्रीण तरी तुमच्या आयुष्यात नक्की असेल, तर त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा आणि त्यांना सांगा की तुम्ही तुमचा टाइम वाचवून असा तुमच्या स्वतःसाठी टाइम काढू शकता.
चला भेटूया पुढच्या अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत thank you, bye.